Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तालुक्यात कोळगाव थडी सांगवी भुसार इथं वाळू तस्करांनी मध्यंतरी हायदोस घातला होता. परंतु अनेक सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी यांनी वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांना तक्रारी निवेदन दिल्यानंतर या वाळू तस्करांना लगाम लागला होता. यानंतर गोदावरी नदीपात्राला पाणी सोडल्याने कोपरगाव तालुक्यातील भरपूर ठिकाणचे चोरून वाहतूक करणारे वाळू पॉईंट बंद पडले. परंतु तालुक्यात अव्वल क्रमांकावर असणारे कोळगाव थडी व सांगवी भुसार हे वाळू क्षेत्र उंच टेकडीवर असल्या कारणाने पाणी विशिष्ट भागांपर्यंत पोहोचलं नाही. यामुळे येथील संपूर्ण वाळूचा भाग उघडा असून या संदर्भात कोपरगाव तालुक्यात महसूल अधिकारी, तहसीलदार, प्रांत गौण खनिज अधिकारी यांना या संदर्भात तक्रारी देण्यासाठी संपर्क केला असता एकाही अधिकाऱ्याने तक्रारदारांचे कॉल स्वीकारले नाहीत. यामुळे तालुक्यात महसूलविषयी संभ्रम निर्माण झालाय. तसेच कोळगाव थडी व सांगवी भुसार इथं वाळू वाहतूक करणारे यांचे हात वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचली असल्याची चर्चा जोरदार सुरू असून मध्यंतरी ही वाळू बंद करण्यासाठी महसूलचे पथक मॅनेज केल्याची चर्चा सर्वत्र जिल्ह्यामध्ये वाऱ्यासारखी पसरत होती. ही बाब एक आश्चर्यजनक आहे. कोपरगाव तालुक्यात गुन्हेगारी क्षेत्र वाढलंय, यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण होत आहे. तसेच कोळगाव थडी इथं चोरून वाळू उपसा आता रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत अगदी अधिकारी यांनी वाळू तस्करांना परवानगी दिल्याप्रमाणे नियमित सुरू आहे. तसेच कोळगाव थडी व सांगवी भुसार येथील बहुसंख्य वन विभागातील झाडे तोडून चोरून वाळू वाहतुकीसाठी रस्ते केले आहेत. या संदर्भात वन विभाग गुन्हे का दाखल करत नाही? तसेच कोळगाव थडी इथं मागील आठवड्यात या वाळू बंद करण्यासाठी गोदावरी नदी पात्राच्या कडेला खड्डे खोदले होते व वरिष्ठ अधिकारी यांचा आदेश होता की हे खड्डे जो कोणी बुजून टाकेल त्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती गुप्त खबऱ्यांकडून समोर येत होती. परंतु हे शासनानं खोदलेले खड्डे कोळगाव थडी येथील वाळू तस्करांनी जेसीबीच्या साहाय्याने बुजून चोरून वाळू उपसा रात्रंदिवस चालल्याने आता सामाजिक कार्यकर्ते मंगेश अवताडे हे आजचं खाली महसूल अधिकारी तक्रारीला दाद देत नसल्याने नवनियुक्त महसूल आयुक्त डॉक्टर गेडाम साहेब व वरिष्ठ पातळीवर विधानसभेत देखील तक्रार दाखल करणार असल्याची विश्वसनीय माहिती हाती लागली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वाल्मिक गायकवाड, कोपरगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.